कायद्याचे चार कोड केले आणि आता असलेल्या तेहतीस कायद्यांचे तीन कोड केले. या ठिकाणी उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष श्री भगवान साटम, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सचिव श्री हरी चव्हाण, तसेच आमचे महाराष्ट्र प्रदेशाचे संघटन मंत्री श्री रवींद्र पुरोहित आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहित आहे की आपले कायदे हे फार जुने आहेत. जेव्हा देश स्वतंत्र झाला होता त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अतिशय तल्लख बुद्धीने हे आपले कायदे बनवले होते. ते कायदे कुठेतरी आज तगायत टिकाऊ धरणारे होते, मजबूत होते आणि आता कामगारांना न्याय देणारे होते. परंतु कालांतराने या कायद्यामध्ये पळवाटा शोधणारी काही मंडळी होती, त्यांनी कायद्यामध्ये पळवाटा शोधायला लागली. मग ते कॉन्ट्रॅक्ट घेण्यापासून असेल, E S I C facility ज्या कामगारांच्या हॉस्पिटल फॅसिलिटी त्या न देण्यापासून असेल किंवा पी एफ फंडाचे पैसे न देण्यापासून अशा विविध पळवाटा ते शोधत होते. ह्याचे जेव्हा एकोणीसशे सहासष्ट साली जेव्हा सरकारने ठरवलं की या विषयात काहीतरी संशोधन करून एक कायदा बनवावा, त्यावेळी पहिल्यांदा गजेंद्र गडकरी जे जज होते, न्यायाधीश होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठन झाली. त्या समितीने अहवाल दिला की खरोखरच या कायद्यामध्ये संशोधन करण्याची गरज आहे, हे कायदे खरोखरच कालबाह्य होत आहे, टाइम टू टाइम कायदे बदलण्याची गरज आहे. परंतु त्याला दोन हजार साल उजाडलं. जो आपल्याला माहित आहे की आपले पंतप्रधान दोन हजार साली होते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, त्यांनी दुसरा श्रम आयोग गठीत केला आणि श्रीयुत नरेंद्र वर्मा याची या श्रम आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांची घोषणा केली. आणि त्या श्रम आयोगाने संपूर्ण देशातील कामगार कायद्यांचा अभ्यास केला, काही परिस्थितींचा अभ्यास केला आणि त्याच्या आधारे दोन हजार दोन साली त्यांनी सांगितलं की खरोखरच कायद्यामध्ये, कामगार कायद्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे. आणि बदल करण्याची आवश्यकता म्हणजे काय करायचं काय? हा देश एवढा मोठा आहे, हा देश एवढा विविध नटलेला आहे, याला कायदे कशा स्वरूपाचे असले पाहिजेत? मग त्यांनी याचे चव्वेचाळीस कायदे होते जे जनसामान्यांना कळत नव्हते, चव्वेचाळीस कायद्यांची पुस्तकं होती जे जनसामान्यांच्या आवेकाच्या बाहेर होती. शेवटी कायद्याचं तत्वज्ञान काय की शेवटच्या माणसांपर्यंत तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत त्या कायद्याची समज गेली पाहिजे आणि शेवटच्या माणसाचं जीवन सुखकर झालं पाहिजे, हीच कायद्याची व्याख्या आहे. पण भल्या भल्या वकिलांना न समजणारे कायदे सामान्य माणसांना कसे कळतील, यासाठी या आयोगाने निश्चय केला की चव्वेचाळीस कायद्याची चारच पुस्तकं करायची. त्या चार पुस्तकांना कोड नाव दिलं आणि एक छोटी पुस्तिका, चार चार कायद्यांची पुस्तिका त्यांनी तयार केली.
पहिला मागच्या वर्षी वेतन संहिता किंवा वेतन ऍक्ट किंवा वेतन कायदा त्यांनी तयार केला. तो संसदेत मंजूर व्हायचा बाकी आहे, पण त्याची रूपरेषा ठरलेली आहे. उर्वरित तीन जे कायदे आहेत ते मार्गावरती आहेत, त्याचे रूल्स बनणं बाकी आहे. पण नक्की ह्या कायद्यामध्ये जसं चांगलं आलं त्या स्वरूपात वाईटही त्या ठिकाणी त्या ठिकाणी गोष्टी आलेल्या आहेत. वाईट गोष्टी अशा आल्या आहेत की कामगार संघटना आणि समजा एखादी संघटना त्याची नोंद करायची झाली तर त्या नोंदणीचं काहीतरी बंधन असलं पाहिजे. समजा सामान्य कार्यकर्त्याला किंवा सामान्य नेत्याला वाटलं की माझी कामगार संघटना नोंद करायची आहे तर त्याला एक ठराविक कालावधी पाहिजे, त्या कालावधीची अट टाकावी असं भारतीय मजदूर संघाचं म्हणणं होतं. उदाहरणार्थ कॉन्ट्रॅक्टरनं असं केलंय की ठराविक मुदतीनंतर जर शासनाकडून कॉन्ट्रॅक्टरला रिप्लाय आला नाही तर त्याचा कॉन्ट्रॅक्टर अझम्प्टिव्ह डीम रजिस्टर्ड असं झालं पाहिजे. जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांना अशी काही तरतूद करत असाल त्याच्या नोंदणीसाठी तर आमच्यासारख्या कामगार वर्गाला ज्याची संघटना नोंद करायची आहे त्यांच्यासाठी का तरतूद करू शकत नाही, असा प्रश्न भारतीय मजदूर संघाने केला. भारतीय मजदूर संघाने सांगितलं की कमीत कमी पंचेचाळीस दिवसाचा कालावधी द्या. जर त्या दिवसानंतर त्याला रजिस्टर सर्टिफिकेट जर त्या कामगार संघटनेला मिळालं नाही तर असं समजायला हरकत नाही की त्या कामगार संघटनेची नोंद झाली आहे आणि कामगार संघटना म्हणून त्याला काम करण्याची संधी दिली पाहिजे. परंतु कुठल्याही अशा प्रकारची अट त्यामध्ये घातली नाही. सामाजिक सुरक्षेचा विषय आपल्याला माहित आहे. कॉन्ट्रॅक्ट लेबर असतील, बांधकाम कामगार असतील किंवा इतर जे आपले बाला बलुतेदार असे म्हणतो त्यांच्या सामाजिक सुरक्षेचा, सोशल सिक्युरिटीचा विषय फार ज्वलंत होता. त्याच्यासाठी ठोस कायदे नव्हते. आपण ई एस I C नाव ऐकलं असेल, कामगार हॉस्पिटल नाव ऐकलं असेल, पण ही संज्ञा काही ठराविक जिल्ह्यापुरती मर्यादित होती. त्या कामगार हॉस्पिटलचं एक ज्युरिडिक्शन किंवा एक संपूर्ण जिल्ह्यात लागू करण्याचं चांगलं काम या कायद्यामध्ये झालंय. परंतु आमचं भारतीय मजदूर संघाचं म्हणणं आहे की जिल्ह्या स्वरूपात झाले पण तालुक्या स्वरूपात एक कामगार हॉस्पिटल निर्माण झाले पाहिजेत, जेणेकरून समाजातील संघटित असंघटित कामगारांना त्याचे लाभ मिळाले पाहिजेत, ही भूमिका होती.
इथे द्या, हातात द्या.
पण त्याच्याविषयी शासनाने त्या कायद्यामध्ये ठोस असं काही मांडलं नाही. आपल्याला माहित आहे की शंभर कामगार ज्या ठिकाणी असतील त्याला त्या कामगार कायदे हे लागू होण्याची किंवा जर शंभर कामगार असतील तर ते तो फॅक्टरी किंवा तो कारखाना बंद करण्यासाठी सरकारची परमिशन घ्यायला लागायची. पण ह्या कायद्यामध्ये ती शंभरची मर्यादा म्हणजे ती तीनशे वरती नेली. पहिलं असं होतं की बाबा शंभरच्या खालती असेल तर ठीक आहे, तू परमिशन घेऊ नको, पण एकशे एक कामगार तुझ्या या जर कंपनीमध्ये कामाला असतील आणि जर तुला तुझा कारखाना बंद करायचा असेल, काही कारणामुळे अडचणी असेल, तुला शासनाला विचारावं लागायचं की मला तुम्ही परवानगी द्या, कारखाना बंद करायचा आहे. ती शंभरची परमिशन तीनशे वरती शासनाने नेली आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी बरेच उद्योग हे कायद्याच्या कक्षेच्या बाहेर गेले.
कायदा प्रबळ करण्यासाठी असतो, पण कायदा दुबळा करण्यासाठी नसतो. म्हणून भारतीय मजदूर संघाने ठरवलं की या तरतुदीला आपण विरोध केला पाहिजे. एक मॉडेल स्टँडिंग ऑर्डर म्हणून कायदा आहे, हा कारखानदारांसाठी कायदा आहे, कारखान्यांसाठी कायदा आहे, पण मॉडेल मॉडेल स्टँडिंग ऑर्डर ही शंभरची मर्यादा पण तीनशे वरती या केंद्रीय कामगार कोडमध्ये गेली. त्या तरतुदीला आपला विरोध आहे. ज्या तरतुदी आहेत त्या चांगल्या आहेत, त्या चांगल्या त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण ज्या आमच्या विरोधी आहेत, ज्या आमच्या हिताच्या विरोध आहेत, त्याला विरोध भारतीय मजदूर संघाचा आहे. दुसरी एक अशी महत्वाची त्यामध्ये एक तरतूद आहे की न्यायालयाचं काम हे न्यायालयाने करावं अशी भारतीय मजदूर संघाची भूमिका आहे. पण त्या कोडमध्ये काय लिहिलंय की न्यायालयाच्या बरोबर एखादा प्रशासकीय अधिकारी बसेल आणि तोही त्या ठिकाणी न्याय निवाडा करू शकतो. आपण त्याला त्या गोष्टीला आपला विरोध आहे, कारण की त्याला जर स्पेशल पॉवर दिले, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं असलेलं कायद्याचं नॉलेज हे तोकडं आहे, पण न्यायाधीशाला जर ते पॉवर दिले तर न्यायाधीश त्या ठिकाणी अतिशय सक्षमपणे न्याय करू शकतो. जर ते जर प्रशासकीय अधिकाऱ्याला पॉवर दिले तर कदाचित तो त्याचा गैरवापर करू शकतो. या तरतुदीला आपला विरोध आहे. परत या कोडमध्ये जर चांगल्या तरतुदी पण या ठिकाणी केलेल्या आहेत.
पाणी पाणी द्या कोणा पाणी लेडीजला द्या लेडीज.
समाजाच्या शेवटच्या पर्यंत हे सोशल सिक्युरिटी बिल पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
हा ते लेडीजला कोणा
कॉन्ट्रॅक्ट जे आहे, कॉन्ट्रॅक्ट वर्कर जे आहेत त्यांना पूर्ण वेळ काम करत जर काम करत असेल किंवा एखादा कॉन्ट्रॅक्ट लेबर जर पूर्ण वेळ स्वरूपाचं काम करत असेल तर त्याला पूर्ण वेळ काम कर, करण्याचा पगार द्यावा अशी एक आपली मागणी आहे.
लेडीज लेडीजला द्या.
पण त्या तरतुदीमध्ये दिसून येत नाही. यामध्ये उलट केलंय की परमनंट वर्कर आहे त्याला फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट अशी संज्ञा लागू करण्याचा एक घाट जो या शासनाने घातलाय त्याला आपला विरोध आहे. कारण की आजकाल या उद्योगामध्ये असं झालंय की कॉन्ट्रॅक्टचं स्वरूप एवढं अकराळ विक्राळ वाढत चाललंय की परमनंट लोक असतात हेच आपण विसरून गेलोय. आपण भारतीय मजदूर संघाचं म्हणणं आहे की त्याला एक अश्युरन्स मिळाला पाहिजे, त्याला कामाची शाश्वती मिळायला पाहिजे, त्याला
दुकानमध्ये हा एक पाण्याचे बॉक्स पाहिजे, दहा दहा रुपयाचे पाण्याचे बॉटल त्यांनी मागलेले आहे.
बॉक्स बॉक्स घेऊन येऊ.
शाश्वत काम मिळालं पाहिजे, तरच तो आपल्या कुटुंबाचा,
तर हा बॉक्सच घे दहा नंबर. बिल घेऊन ये तुम्ही
तो दा-
समाजाचा विकास करू शकतो.
बिल ह्याच्यात
त्यामुळे फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट या
तुमचा शिवाराचा अगोदर होता
शिवार
तरतुदीलाही आपला विरोध आहे.
का?
ते हा पहिला त्याच्या
खंय
अशा प्रकारे अनेक
मुळात ते शिवटला जायचं,
हय खंय
अशा तरतुदी आहेत ज्या कामगार अहिताच्या आहेत, त्याला आम्ही ठामपणे विरोध केलेला आहे.
शिवटला पहिला पहिल्यांदा होता ना
परवाच आमची बैठक भारतीय मजदूर संघाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही कामगार मंत्र्यांना भेटायला गेलो होतो, तिथे आम्ही ठामपणे सांगितलंय की ज्या तरतुदीला आमचा विरोध आहे त्याला
चालायचे आरे कारण पाण्याची बॉटल कोणाकडून घ्यायची म्हणजे चालू हॉटेल तो सांगतो तुमचं नाव सांगा आणि बिल घे.
खंयचा खंयचा सांगा, कोणाकडसून तो
विरोधच आहे, पण त्या ठिकाणी स्वागतही करायला पाहिजे. कारण की दोन हजार दोन
नाही तर मी ह्याकडसून जाऊन घेऊन येतो.
तकडे नको, ते
साली एखादा माणूस सूचना
तकडे नको.
स्वस्त मिळते. मी सांगले आरेकरने मागितलं मग सांगतो मिठाई घेतले पैसे
करतो आणि दोन हजार वीस साल ते सूचना अंमलात आणण्यासाठी जातात, याचा
दे पैसे देव.
मागले, पैसे घे आणि आणि माझ्याकडून बिल
अर्थ अठरा वर्ष जुना तो कायदा आहे आणि कुठेतरी अठरा
बिल घेऊन ये.
दहावाली दहाच्या बॉटल घेऊन ये, दोन बॉक्स घेऊन जा.
वर्षानंतर जो लागू होत असेल तर कुठेतरी त्याचं स्वागतही केलं पाहिजे.
एक बॉक्स सांगतो.
चला ठीक.
परंतु त्यामध्ये काही कामगार अहिताच्या गोष्टी आहेत त्याला प्रत्येक वेळी विरोध केला पाहिजे.
नाव काय सांगा त्या दुकानाचं? खंयचा
त्यामुळे ह्या ज्या कामगार अहिताच्या या तरतुदी आहेत त्याचा विरोध आमचा
जे आता बांधते ना कोणतं नाईक
काय लिहिलेलं आहे?
राहणार आहे.
नाईक नाईक म्हणून बांधता बघ, नागवेकरच्या हवा बघ, मध्ये रस्तो त्या रस्त्यानं तो नागवेकरच्या मधून आतमध्ये पाण्याची बॉटल घेऊन येतो की नाही ते हॉटेल आहे
कारण की शेवटी कामगार हित हेच भारतीय मजदूर संघाचं एकमेव उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी हा लढा आज आपण या दिवशी पूर्ण देशभर लढत आहोत की या ज्या कामगार विरोधी तरतुदी आहेत त्या तुम्ही मागे घेतल्या पाहिजेत.
कोकण स्वाद म्हणून लिहिलं जाते त्याच्याकडे सांग त्यांनी.
कारण की हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हम चाहते हैं कि कामगारों की, मजदूरों की सूरत बदलनी चाहिए. एवढाच या भारतीय मजदूर संघाचा विचार आहे. त्यामुळे आज आपण या ठिकाणी आज आपण जसं या ठिकाणी निवेदन देतोय, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देतोय, प्रत्येक शासकीय कार्यालयात तहसीलदार त्यांना निवेदन देतोय की या तरतुदी तुम्ही तात्काळ रद्द करा, कारण की वर्षानुवर्ष चांगल्या तरतुदी असून आमच्यावरती अन्याय झालाय. कोर्टामध्ये गेल्यावर पाच पाच सहा सहा वर्ष आमच्या केसेस पेंडिंग असतात, दहा दहा वर्ष आम्हाला न्याय मिळत नाही. आणि अशा जर तुम्ही उद्योग धंद्याच्या धार्जिन जर धोरण तुमचं असेल तर आम्हाला कामगार न्याय कधी मिळणार आणि आम्हाला आमच्या कुटुंबाचा किंवा समाजाचा विकास कसा होणार? कामगार हा शोषितच राहणार, पीडितच राहणार, वंचितच राहणार. त्याला जर फाटा फोडायचा असेल तर या ज्या तात्काळ ज्या अहिताच्या तरतुदी आहे त्या त्वरित तुम्ही मागे घ्या, असं आपण निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचा मी आभार मानतो. धन्यवाद.